दिनांक 2/7/2025 रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील आरोपी प्रमोद शिंदे आणि यातील फिर्यादी असे मंगळवेढा ते ताडपत्री आंध्र प्रदेश असे मंगळवेढा ते उमदी जाणाऱ्या रोडवरील RTO चेकपोस्टच्या पुढे उमदी गावाच्या दिशेनं जात असताना आरोपी प्रमोद शिंदे यास उलटी आल्याने गाडी चांदिवली येथे आली असता फिर्यादीच्या गाडीच्या मागे एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट गाडी येऊन थांबली. त्यातून तीन इसम उतरून एकाने फिर्यादीच्या डोळ्यात स्प्रे मारून, दोन इसमांनी प्रमोद शिंदे यास लाथा मारून खाली पाडून गाडीमध्ये असलेली काळ्या रंगाच्या सॅकमधली 12,76,800 रुपये जबरीने चोरून नेले म्हणून वर नमूदप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान यातील आरोपी प्रमोद शिंदे याच्याकडे उमदी पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसून कौशल्याने तपास करण्याकरिता त्यांच्या सदर गुन्ह्यात गेलेली रक्कम ही त्यास त्याचे मालक फारुख यांनी दिली होती आणि एवढी रक्कम बघून त्यास हव्यास सुटल्याने त्यांनी त्याचे मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे उर्फ दादा दांडगे, तौफिक समशेर मनेरी आणि अक्षय यांना घेऊन फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे चोरून नेले असे दाखवायचे आणि रक्कम आपापसात वाटून घ्यायची असा कट करून जबरी चोरी झाली असल्याचा बनाव केला असल्याचं दिसून आलंय. आणि यातील साक्षीदार आणि आरोपी यांच्याकडून गुन्ह्यात गेलेली रक्कम 12,76,800 रुपये किमतीची संपूर्ण आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी स्विफ्ट कार हस्तगत केली आहे. तसेच चार आरोपींपैकी तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं असून एका आरोपीचा शोध सुरू आहे. सदर गुन्हा घडल्यानंतर 16 तासाच्या आत उमदी पोलिसांनी गुन्ह्याची उकल केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळवे हे करत आहेत.
दिनांक 2/7/2025 रोजी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 174/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309 कंसात 4, 3 कंसात 5 अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले 12,76,800 रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, माननीय DYSP Vipul Patil sir यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशेर मनेरी यांनी व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले याच्या करवे केलेला आहे असे तपासात निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उकल 16 तासाच्या आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे 12,76,800 तो तपास पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून गेला मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे. त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत.